जय श्रीकृष्णा सर्वांना, परत एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर गेले दोन तीन दिवस मी काय मोठा व्हिडिओ नव्हता अपलोड केला, फक्त मी शॉर्ट व्हिडिओज अपलोड करत होते. पण आज मी व्हिडिओ बनवते आणि गेल्या व्हिडिओत मी ज्या गोष्टी तुम्हाला दाखवल्या होत्या आणि म्हणलं होतं की बाकीच्या गोष्टी मी पुढच्या व्हिडिओत तुम्हाला दाखवणार आहे, तर त्याच गोष्टी मी तुम्हाला आज दाखवणार आहे का आपल्या शेतात काय काय लावलेलं आहे, काय आता सध्या त्या गोष्टी कशा आल्या आहेत ते सगळं तुम्हाला दाखवणार आहे. आणि पहिला जो व्हिडिओ होता त्यात निम्म्या गोष्टी मी तुम्हाला दाखवल्यात आणि निम्म्या गोष्टी दाखवायच्या राहिल्यात, तर त्या मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत दाखवणार आहे. आणि मी आधी बनवलेला व्हिडिओ म्हणजे याच्या आधी जो मी मोठा व्हिडिओ अपलोड केला होता त्याला तुम्ही खरंच खूप छान प्रेम दिलं, त्याला खूप छान व्ह्यूज पण आलेत. तर thank you so much तुम्हा सगळ्यांना. आणि उरलेल्या ज्या गोष्टी आहेत बाकी सगळ्या त्या मी तुम्हाला आज दाखवणार आहेत. तर चला तर मग, तर इथं मेथी काढलेली बघा, मी तुम्हाला ही मेथी गेलेल्या व्हिडिओत पण दाखवली होती. आणि आता पूर्णपणे ह्या शेंगा ज्या आहेत त्या वाळल्यात पण, आणि मध्ये मेथी दाणे पण तयार झालेले आहेत, तर मी ते तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्या अशा मस्तपैकी मेथी दाणे पण तयार झालेले आहेत आणि हे चांगली वाळली आहे आता. आणि ही मेथी जी आहे ते आपल्या केसांसाठी पण खूप चांगली असते. तेलात गरम करून नंतर हे वेगळे केले ना आणि ते तेल लावल्यावर केस पण छान वाढतात. आणि हा असा आला आपला भुईमुग. दोन तीन दिवसापूर्वी याला फवारणी पण केली आणि पूर्ण आपल्या ह्या रानाला मकाचं कुंपण आहे, हे पण मी तुम्हाला सांगितलं होतं. आणि आता मकाला छान कणसं पण आलेत, हे बघा एकदम मस्त मका आलेली आहे आणि कणसं पण आता एकदम चांगले आलेत. हे बघा असे कणसं आलेले आहेत. ते एक कसाला दोन आलेत वाटतं, छोटंसं आहे हे बघा. आणि कणसं पण छान आलेत आता. आणि ही मका आता थोड्या दिवसानंतर ह्याचा आम्हाला मुरगास करायचा आहे आणि मुरगास कसा करायचा असते काय ते पण मी तुम्हाला माझ्या व्हिडिओत नक्कीच दाखवेल. सगळ्या गोष्टी एकदम छान आलेल्या आहेत. आणि मिरचीचे झाड मी तुम्हाला जे दाखवले होते त्याला छोटे छोटे फुलं होते, तुम्हाला माहीत पण असेल, गेल्याच व्हिडिओत मी तुम्हाला दाखवले होते. आणि त्याला आता इतक्या भारी मिरच्या लागल्या आहेत ना, ह्या बघा, हे आहे आपलं ते मिरचीचं झाड. म्हणजे आणखीन खूप सारे झाड आहेत, एक चार पाच झाडं तरी असतील. आणि रोप पण आता मी दुसरं जे बनवलेलं होतं ते पण आता छान झाले, ते पण मी तुम्हाला दाखवते. आणि मिरची बघा, आणि ह्या मिरचीचा एक किस्सा आहे की बाळू आला होता. बाळू म्हणजे माझ्या मावशीचा मुलगा. त्याचे पेपर सुरू होते अकरावीचे आणि तो राहिला इथंच होता दो एक दोन दिवसासाठी. आणि त्यांनी चॅलेंज दिलं होतं की जे कोणीही एक मिरची खाऊन दाखवेल त्याला तो पाचशे रुपये देणार होता. मी ते चॅलेंज ॲक्सेप्ट केलं, एक मिरची खाल्ली आणि त्याला म्हणलं हे बघ मी मिरची खाल्ली, द्या आता पाचशे रुपये. तर तो मला म्हणला मी तुला चॅलेंज काय दिलं होतं का मिरची खाऊन दाखवायची, खाल्लेली कशी दाखवणार ना, मग चॅलेंज तर कंप्लीट झालं नाही. आणि इथं पण झाड आहे आणि ह्याला पण अशा मिरच्या आल्यात, किती छान मिरच्या आल्यात वा. आणखीन ह्या झाडाला बघा जास्त आलेलं नाही, फक्त एकच मिरची दिसली मला ह्याला. फुलं आहेत आणखीन, झाड पण बारीक आहे. आणि ह्या झाडाला पण चांगल्या मिरच्या आहेत. मला आनंद होत आहे कारण याचं रोप मी स्वतः तयार केलं होतं, मम्मीने आणून लावलं पण रोप तर मी तयार केलं ना, म्हणून आनंद व्हायला एवढा. इकडं पण एक छोटं झाड आहे आणि इथं झाड आहे, पण ह्या झाडाला आणखीन फुल पण आलं नाही, काहीच नाही, उगाच एवढं मोठं झालं. आणि रोपं पण मी तुम्हाला दाखवते मिरचीची बनवलेली. तर हे बघा इथं मिरचीची रोपं आहेत आणि ह्याला फवारणी पण झाली आणि पाऊस पण झाला आहे. पावसाच्या पाण्यानं ते असे एकदम टवटवीत दिसायला लागलेत रोपं हे पण. आणि गेल्या वेळेस मी जेव्हा तुम्हाला दाखवले तेव्हा छोटे होते रोपं, आता मोठे पण झालेत खूप छान. हे बघा किती सुंदर दिसायलेत. आणि ह्याच रानात थोडासा गहू म्हणजे जो की चुकून पेरणी करताना टोकन पेरणी जी असते त्या पद्धतीची पेरणी करताना त्या होतं त्या ज्याने पेरणी करत होतो आम्ही त्याच्यात, आणि त्याच्यात गहू असल्यामुळे गहू पण आलाय रानात. एक एका लाईनीत थोडासा आहे.
आणि इथं पण आहे. आणि टमाट्याचं एक झाड मी तुम्हाला ऑलरेडी दाखवलेलं आहे गेलेल्या व्हिडिओत. आणि हा येल आहे बघा चवळीच्या शेंगाचा, ह्याला फुलं लागलेली होती आधी आणि आता अशा शेंगा पण लागल्या आहेत. एकाच रानात किती सगळ्या गोष्टी आहेत ना. शेंगा जास्त नाही पण आल्या अजून, पण येतील हळूहळू. अशा लागल्या आहेत पण आता. आणि पालकाचे झाड जे होते ना ते पण काढलेले आहेत रानातले. आणि हे बघा, मी तुम्हाला गेल्या व्हिडिओत म्हणलं होतं की आणखीन एक टमाट्याचं झाड आहे रानात, तर ते हे झाड आहे. ह्याला उगं थोडेसे टमाटे आहेत, जास्त नाहीत. आणि ते पण बारके आहेत, अजून मोठे पण झालेले नाहीत. त्या झाडाचे टमाटे खूप छान आले तिथं. सगळं असं आहे. आणि इथंच थोडा पालक ठेवला आहे बघा बी करण्यासाठी, एवढंच आहे इथं. आणि पहिल्या व्हिडिओत मी तुम्हाला गवारीची झाडं पण दाखवली होती. ह्या झाडांची आम्ही गवारी तोडली गेल्या वेळेला, ह्याची नाही तोडली जास्त. आणि बाकी सगळ्या गोष्टी मी आता तुम्हाला दाखवल्यात ज्या गेलेल्या व्हिडिओ दाखवायच्या राहिल्या होत्या. आणि ह्याच रानात ना एक दोन तीनच वेल होते वाटाण्याचे. हे बघा मध्ये असं वाटाणा पण आलंय. सगळंच आहे आपल्या ह्या रानात. आणि असं धन आहे, धन पण आता छान तयार झाले, पण बारीक आहे बघा, मोठं नाही झालं, एकदम लहान आहे. आणि ह्या अर्ध्या ह्याच्यात सगळं धनच होतं, म्हणजे भुईमुंग, आणि भुईमुंगाच्या काकरीतच धन पण लावलेलं होतं असं.
आणि मम्मी सध्या गेली ऊसाच्या रानात खुरपायला, ती काय सध्या घरी नाही. संध होती पण संध्या पण माझ्यासोबत आली नाही. पप्पा गेले तर वडगावला. आणि आता सध्या मी तुम्हाला आपल्या आंब्याची झाडं दाखवणार आहे. आणि इथं ककडीचे वेल आहेत बघा. आणि ककड्या त्याला लईच मोठ्या आल्यात, त्याच्यामुळे आम्ही काय तोडत नाहीत. ककड्या त्याच्या बारक्या पण होत्या ना, तेव्हा पण आम्ही तोडत नव्हतो जास्त. तर पण ककडी. आणि आंब्याचे झाड मी तुम्हाला ह्या आधी दाखवले होते, मग परत का दाखवते तर त्याचं कारण आहे ह्या असे आलेले छान आंबे. हे बघा कसला मस्त आंबा आलाय ना. पण ह्याला फक्त तीनच आंबे लागलेत. इथं काही छोटे आहे, कधी पण गळून जाऊ शकतो. दोन आणि ते एक आहे तीन, असे तीनच आंबे आहेत ह्याला. आणि बाकीच्याला तर काही तौरा आला नाही, पुढल्या वेळेपासून येईन ते आपण. इथे एक आहे आणि इथे एक, आणि आपल्या पलीकडल्या रानात एक आहे. तर असं सगळं आहे. तर गेल्या व्हिडिओत ज्या गोष्टी दाखवायच्या राहिल्या होत्या त्या सगळ्या मी तुम्हाला माझ्या या व्हिडिओत दाखवलेल्या आहेत. आणि गेल्या व्हिडिओला जितका तुम्ही छान सपोर्ट दिलात, प्रेम दिलं, तसंच या व्हिडिओला पण तुम्ही देताल. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी बनवलेले व्हिडिओ, मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा मिळतील. चला तर मग भेटूयात आता आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय श्रीकृष्ण.